परीक्षा जवळ आली की मुलांना अभ्यास आठवतो. दिवस, रात्र, मध्यरात्र, पहाट सगळ्यात जागतात आणि मुलं अभ्यास अभ्यास एके अभ्यास करत बसतात. पण त्यांच्या डोक्यात तेव्हा किती जातं आणि किती साठतं याच्याबद्दल तर शंकाच आहे. नमस्कार, मी Priya Shekhar माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. अभ्यास, परीक्षा आणि जागरण हे समीकरण काही संपणारच नाहीये. या अभ्यासाच्या 7 ट्रिक्स मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. चला सुरू करूया. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप म्हणजे सेट गोल. तुमच्या मार्कांचं ध्येय ठरवा आणि विजन बोर्ड तयार करा, ध्येय फलक तयार करा. आता हे काय गणित आहे बुवा? त्याला जर इथून मागच्या परीक्षेमध्ये 60% येत असतील तर त्याने आता 80%चं गोल ठरवायला हवंय. त्याचा गोल सेट झाला. आणि दुसरं म्हणजे विजन बोर्ड, ध्येय फलक. आता या ध्येय फलकामध्ये काय यायला हवं तर 3 गोष्टी यायला हव्यात. त्या म्हणजे अचीवमेंट, ॲक्शन आणि अवॉइड. चला डिटेलमध्ये पाहूया. एकदा की मुलानं 80%चं गोल ठरवलं, त्याला इथून मागे 60% पडत होते, मग त्या 80%साठी आता त्याला काय करायला हवंय तर अचीवमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचे मुद्दे येतील ते म्हणजे की त्याला कोणकोणत्या गोष्टींमध्ये, कोणकोणत्या विषयांमध्ये किती मार्क्स पडतायत आणि मग कोणते विषय त्याला अवघड जात आहेत, त्याला अचीव काय करायचं आहे. हे मार्क जर त्याला कमी पडत असतील तर आता किती करायला हवेत, किती मिळवायला हवेत हे त्याने ठरवायला हवे. त्याला गणित अवघड जात असेल, SST अवघड जात असेल, मराठी अवघड जात असेल तर यांच्यावरती आता काय ॲक्शन घ्यायला हवी, काय काम करायला हवंय हे प्रथम त्याने ठरवायचं. अचीवमेंट त्याला काय करायची हे त्याने एकदा ठरवलं की त्यासाठी घ्यावी लागणारी ॲक्शन काय करायला हवी आहे हा आहे दुसरा मुद्दा. मग जर मराठी अवघड जात असेल तर वाचन मला करायला हवंय. स्पेलिंग मिस्टेक्स जर होत असतील, व्याकरणाच्या चुका मराठीत होत असतील तर त्या सुधारण्यासाठी आता मला काय ॲक्शन घ्यायला हवी आहे. गणित अवघड जात असेल, त्यातले सम्स कसे सॉल्व्ह करायचे, वर्ड प्रॉब्लेम त्याला अवघड जात असतील तर त्याची प्रॅक्टिस आता वाढवायला हवी आहे. हे जे छोटे छोटे मुद्दे आहेत ते त्याने आता काढायला हवे आणि त्याच्यावरती ॲक्शन घ्यायला हवी आहे. पण हे सगळे मुद्दे अचीवमेंटचे मुद्दे लिहून झाल्यानंतर विजन बोर्डवरती खाली त्या त्या विषयांकरता घ्यावी लागणारी ॲक्शनसुद्धा लिहायची आहे. विजन बोर्डमध्ये तिसरा मुद्दा येतो अवॉइड, काय करू नये. टीव्हीचा वेळ एक तर ठरवा, म्हणजेच अति टीव्ही बघणं अवॉइड करायचं, टाळायचं. गेमिंग पूर्णपणे बंद करायचे परीक्षेच्या काळात. मोबाईलचा वापर अत्यंत अल्प प्रमाणात करणे.
म्हणजे स्क्रीन टाईम बऱ्यापैकी अवॉइड करणं आणि टाईमपास पूर्णपणे टाळणं. खेळायला मात्र जाऊ शकतो, पण या गोष्टी प्रामुख्यानं टाळायच्या. दुसरी ट्रिक आहे आर्ट टेक्निक किंवा मोबाईल रेकॉर्डिंग टेक्निक. स्वतःचे आन्सर आपण स्वतःच मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायचे आणि ते ऐकायचे. तर त्याच्यामध्ये आपण काही डेफिनेशन्स असतील की ज्या पाठच कराव्या लागतात, काही फॉर्म्युले असतात, त्याचप्रमाणे काही स्पेलिंग्ज असतात, तसंच टेबल असतात, पाढे असतात. तर या गोष्टी पाठच कराव्या लागतात. तर त्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करायच्या आणि येता जाता कुठेही आपण ते ऐकत राहायचं. म्हणजे मुलानं त्या गोष्टी येता जाता कधीही कुठेही ऐकत राहायच्या. ऐकून ऐकून त्या आपोआपच पाठ होऊन जातील. तिसरी ट्रिक आहे रंगीत तालीम करणं, म्हणजे प्रॅक्टिस करणं, म्हणजेच इफेक्टिव्ह रिव्हिजन करणं. रशियामध्ये एक रिसर्च झाला होता की आपण कोणतीही गोष्ट जर आज पाठ केली तर ती आपण एक दिवसात विसरतो. म्हणून ती आज केलेली गोष्ट आपण वारंवार जर रिपीट केली, आज केली, उद्या केली, परवा केली, तिची जर रिव्हिजन आपण कंटिन्यू 3 ते 4 वेळेस केली तर ती आपल्याला कायमस्वरूपी लक्षात राहते. त्यामुळे एका दिवशी अभ्यास केलेला आपण दुसऱ्या दिवशी विसरूच शकतो. त्यामुळे हे इफेक्टिव्ह रिव्हिजन टेक्निक सगळ्या मुलांनी लक्षात ठेवायला हवी आहे. आज केलेल्या अभ्यासाची पुढच्या 1-2 दिवसामध्ये 4 ते 5 वेळेस रिव्हिजन करायची. आपल्याला पेपरच्या वेळेला एकदा वाचलं तरीही लक्षात राहतं. मग चौथा मुद्दा आहे हॅपीनेस ॲक्टिव्हिटी, म्हणजेच आनंद देणाऱ्या ॲक्टिव्हिटी करणे. परीक्षेच्या आधी, परीक्षेच्या बऱ्याच आधीपासून किंवा अभ्यासाला बसण्याआधी या हॅपीनेस ॲक्टिव्हिटी नक्की करायला हव्यात. आता मुलं म्हणतील की आम्हाला आनंद देणाऱ्या गोष्टी म्हणजे TV बघणे, मूव्हीज बघणे, गेमिंग करणे, मोबाईलवरती स्क्रोलिंग करत राहणे, या गोष्टी आनंद देतात. हो, पण ह्या झाल्या पॅसिव्ह ॲक्टिव्हिटीज, म्हणजे त्याच्यामध्ये शारीरिक हालचाली नाही आहे किंवा मेंदूला कुठला एक्सरसाइज पण नाही आहे. आपल्याला करायचं आहे ॲक्टिव्हिटी, म्हणजे जॉगिंग करणे, वॉक करणे, खेळणे, कुठलाही एखादा स्पोर्ट, पळणे, अशा गोष्टी करायच्या ज्यातून आपला उत्साह अजून वाढेल, आपली एनर्जी वाढेल, आपल्याला फ्रेश वाटेल. अशा ॲक्टिव्हिटी दैनंदिन आयुष्यामध्ये रोज 30 मिनटं किंवा 1 तास सगळ्या मुलांनी काय पालकांनी सुद्धा करायला हव्यात, ज्याने आपल्याला पूर्ण दिवसभर फ्रेश वाटतं आणि आपला उत्साह कायम राहतो. आणि मग जेणेकरून मुलाचा उत्साह अभ्यासात सुद्धा तेवढाच कायम राहील.
पाचवा मुद्दा आहे डेली रुटीन, अभ्यासाची रोजची वेळ ठरवणे. हे मी मागच्या व्हिडिओत सुद्धा सांगितलेलं आहे. काय होतं ना की आपल्याला प्रत्येक गोष्टीची वेळ ठरलेली असते आपली, फक्त अभ्यासाची नसते. त्यामुळे अभ्यासाची एक विशिष्ट वेळ नक्कीच ठरवायला हवी आहे. त्यामुळं आपल्याला ती वेळ झाली की आता अभ्यास करायला हवंय एवढंच मेंदूला समजतं आणि मग आपल्याला त्याची सवय लागते. ऐन एक्झामच्या वेळेला जर अभ्यासाचा प्रेशर, स्ट्रेस, तणाव, चिंता घ्यायची नसेल तर रोजच्या रोज अभ्यासाचं रुटीन ठरवणं खूप महत्त्वाचं आहे. मी अभ्यास म्हणते आहे, होमवर्क नाही. या अभ्यासामध्ये आपल्याला आज कोणता धडा शिकवला आहे, त्यातलं मला किती समजलं आहे, कोणतं समजलेलं नाही आहे, तो धडा पुन्हा एकदा वाचून किंवा ते गणिताचे सम पुन्हा एकदा पूर्ण सॉल्व्ह करून आता मला कशामध्ये अडचण येते आहे ते उद्या बाईंना, टीचरला जाऊन विचारणं हे गरजेचं असतं. हा असतो अभ्यास. होमवर्क मुलं आले की वही काढतात, पुस्तक काढतात आणि होमवर्क करतात, हा त्यांच्यासाठी अभ्यास असतो. पण हा अभ्यास नाही आहे. हो, त्याने रिव्हिजन डोक्यात होत असते, पण ती कितपत होते याच्याबद्दल तुम्ही साशंक नक्कीच असाल आणि मी तर आहेच, कारण मुलं फक्त ते उतरवण्याचं, कॉपी करण्याचं काम करत असतात. प्रॉपर अभ्यास 1 तासाचा जरी केला तरी तो प्रॉपर लक्षात राहतो, तरी त्याची सवय लागते मेंदूला पण आणि आपल्याला पण. मग त्याच्यामध्ये रीडिंगच असेल, स्पेलिंग करेक्शन असेल, रायटिंग असेल, सम सॉल्व्ह करणं असेल. सहावी टिप आहे मेडिटेशन करणं. लहान मुलांसाठी मेडिटेशन कसं करायचं याचे बरेचसे व्हिडिओ आपल्याला यूट्यूबवर मिळतातच. पण या मेडिटेशनने काय होतं की आपला जो प्रीफ्रंटल लोब असतो मेंदूचा, तो ॲक्टिव्ह होतो आणि तो ॲक्टिव्ह झाल्यानंतर काय होतं, आपलं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, मुलाचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं, त्याची मेमरी पॉवर स्ट्रॉंग होते. मेडिटेशनने मुलाचा कॉन्फिडन्स लेवलसुद्धा वाढतो, त्याची मुलाची निर्णय क्षमता वाढते. त्यामुळं मुलाला निदान 15 मिनिटाचं तरी मेडिटेशनची सवय नक्की लावा. सातवा आणि शेवटचा मुद्दा आहे अवॉइड इन्फोबेसिटी. आता हे इन्फोबेसिटी कशाशी खातात, तर विनाकारणचा कचरा अभ्यासाच्या वेळेला किंवा एक्झामच्या अगोदर, एक्झामच्या पिरियडमध्ये आपल्या मेंदूत म्हणजे मुलाच्या मेंदूमध्ये त्याने टाकू नये. जसं की आता मूवी कोणता येणार आहे, त्याचप्रमाणे सोशल मीडियावरती काय सुरू आहे, इंस्टाग्रामवर काय चालू आहे, कोण ट्रेंडमध्ये आहे, कोणता व्हिडिओ क्रिएटर काय करतो आहे, कोणतं नवीन गाणं लॉन्च झालेलं आहे, म्हणजे असा जो सगळा डेटा असतो तो मेंदूमध्ये टाकायचाच नाही.
हे पूर्णपणे एक्झामच्या पिरियडमध्ये अवॉइड करायचं. मग त्याऐवजी गाणे ऐकणे, वाद्य वाजवणं, गिटार वाजवणं, खेळणं या गोष्टी केल्या तर हा विनाकारणचा कचरा मेंदूतून निघून जाईल आणि आपला मेंदू फ्रेश राहील. तो अभ्यास आपल्या अभ्यासाचा डेटा आपल्या मेंदूत येण्यासाठी. तर मुलांच्या मुलींच्या आईबाबांनो, हे 7 ट्रिक्स तुमच्या मुलांसाठी अभ्यासाकरता, एक्झामच्या अगोदर किंवा डेली रुटीनमध्ये नक्की वापरून बघा. मला आशा आहे तुम्ही हे मुद्दे नक्की लक्षात ठेवाल आणि तुम्हालासुद्धा जर काही आठवत असतील, माहिती असतील तर तुम्हीसुद्धा काही मुद्दे नक्कीच ॲड करा कॉमेंटमध्ये. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगाचा असेल अशी आशा करते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.